पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आज आहे 10 सप्टेंबर 2025 बुधवार. आजच्या दरम्यान आपल्याला लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील वातावरण बदललेले पाहायला मिळेल आणि काही भागात जोरदार पावसाला सुरुवात देखील झालेली बघायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या सर्वत्र भागात मोठा मुसळधार पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात देखील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात रात्रीपर्यंत जोरदार पावसाला सुरुवात होईल. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. कोकणात देखील आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये येत्या काही तासात हलक्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री वातावरण बदललेले पाहायला मिळेल. तर या दरम्यान हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत उत्तर महाराष्ट्रात देखील आज होऊ शकतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे 11 सप्टेंबर. 11 तारखेला देखील आपल्याला राज्यात पाऊस पाहायला मिळेल. 12 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पाऊस असेल. तर 13 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी हवामान खात्याने पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. सर्वत्र पाऊस होईल, मोठा पाऊस होईल. 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर दरम्यान राज्यात सर्वत्र पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. हा झड स्वरूप पाऊस असेल. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.